उस्मानपुऱ्यातून भरपूर सगळे vadapav आहेत, मग दाजी vadapav.
ते एकदम साफसुथरं आणि चांगलं भेटतं.
मी रोज सकाळी येतो सर इथं.
रोज सकाळी?
हो सर.
मित्रांनो नमस्कार, मी प्रेम प्रकाश तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतोय न्यूज टापूच्या या स्पेशल शोमध्ये, ज्याचं नाव आहे टेस्ट लय भारी. आणि आज आपण आलो आहोत दाजी चवदार vadapav, म्हणजे छत्रपती संभाजीनगरमधील हनुमान नगर या परिसरातील हा vadapav आहे आणि याची टेस्ट एकदम लय भारी आहे. तर बघूयात की नेमकी ही वडापावची टेस्ट कशी आहे. जर तुम्हाला vadapav खाण्याची आवड असेल, कुरकुरीत आणि खमंग अशी चव जर घ्यायची असेल तर नक्की एकदा भेट द्या दाजी चवदार वडापावला. तर आपण जाणून घेऊयात की vadapav बनतात कसे आणि काय आहे सगळी प्रोसेस. चला, मनापासून तुमचं स्वागत आहे न्यूज टापूच्या या स्पेशल शोमध्ये, ज्याचं नाव आहे टेस्ट लय भारी. आणि आम्ही फिरतोय मराठवाड्यामध्ये की जिथे ज्या ठिकाणी टेस्ट आम्हाला खायला जबरदस्त भेटते आणि सगळ्या ग्राहकांकडनं आणि या परिसरातील जे लोक वडापावची टेस्ट घेतात त्यांच्याकडनं समजले की दाजी vadapav सगळ्यांच्या आवडीचा आहे, पसंतीचा आहे. आता मला सांगा की या वडापावची सुरुवात तुम्ही कधीपासून केली?
वडापावची सुरुवात ही 2019 पासून केलेली आहे.
2019 पासून, म्हणजे 2-4 वर्षापासून सुरुवात.
चार.
बरं, का असं कधीपासून वाटले की आपण या व्यवसायात उतरलं पाहिजेत,
माझी पहिल्या म्हणजे अगोदरपासूनच इच्छा होती की आपण काहीतरी बिझनेस करावं,
बिझनेस केला पाहिजेत?
त्याच्यामुळेच मी वडापावच म्हणजे चॉईस केला.
जेव्हा असं वाटलं होतं का बरं, जेव्हा सुरुवात केली तेव्हा असं वाटलं होतं की आपला हा जो vadapav आहे दाजी vadapav आज सगळ्यांच्या पसंतीला उतरेल आणि जी आज मागणी आहे म्हणजे प्रत्येकजण रूम करून राहणारे मुलं आहेत, बॅचलर आहेत किंवा मग सकाळी सकाळी इथून जाणारे कंपनीत जाणारे लोक आहेत, तर ते आवर्जून वाट बघतात की दाजी vadapav जो गरम गरम vadapav आहे त्याची चव घ्यायची आणि कामाला जायचे. तर असं वाटलं होतं का की हा प्रवास इथपर्यंत येईल?
हो, नाही असं तर काही वाटलं नव्हतं, पण मी जेवढा चांगला म्हणजे टेस्ट देण्याचा प्रयत्न केला त्याच्यामुळं ग्राहकांना आपली पसंती, ग्राहकांनी आपल्याला पसंत केलं आणि आपली सगळे घरगुती चव असल्यामुळे गिऱ्हाईक आपल्याला पसंत करतं.
हां हां
सकाळी 9 वाजेपासून तर रात्री 10 वाजेपर्यंत 13 ते 14 तास चालू असतं आपलं.
म्हणजे तब्बल 13 आणि 14 तासपासून. तुमचं काय नाव काका?
संजीव भोसले.
बरं, कधी टेस्ट चाखलेली आहे का दाजी वडापावची? काय वेगळं पण आहे बरं?
तेव्हापासून त्यांनी चालू केलंय तेव्हापासून मी त्यांच्याकडून कंटिन्यू येतो.
हा, कंटिन्यू.
कंटिन्यू.
बरं, दाजी वडापावची आणखीन एक टेस्ट म्हणजे याची जी मिळणारी जी चटणी आहे तर ती हिरवी चटणी नेमकी काय आहे? ती हिरवी चटणी आणि सगळ्या ह्या एकंदरीत गोष्टी, त्याला समोसा असेल किंवा ब्रेड vada किंवा हा vadapav असेल तर काय वर वेगळं पण असं देतात की लोकांना तुमची चव खेचून आणते? वैयक्तिक मी पण त्यामध्ये आलो, मला पण तुमचा vadapav खूप आवडतो.
नाही, ॲक्च्युलीमध्ये कसं आहे माहिती आहे का, जर आपण vadapav जर गिरायकाला देतो, त्याच्यासोबत समजा पुदिना चटणी असेल किंवा सॉस असेल किंवा लाल शेंगदाण्याची चटणी असेल, हे जर दिलं तर त्या गिरायकाची मन समाधान होतं आणि त्याला परत त्या वड्याला अजून जास्त चव लागते, त्याच्यामुळं तो vada अजून टेस्टी लागतो.
म्हणजे वड्याच्या सोबत ही चटणी आणि पुदिन्याची चटणी आणि सोबत मिरची, ह्या सगळ्या गोष्टी एकदम जरा मजा येते, बरोबर आहे का नाही?
हो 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 हो.
बरं, हे बनवतो कोण vada? हे जे वडे वगैरे बनवतात कोण बनवतात?
हे आमचे महेश.
बर, महेश दादा तुमचं स्वागत आहे. ही कारागिरी तुमची कमाल आहे, म्हणजे जसं की दाजींचं जे नाव आहे, आज मला असं वाटतं तुमच्या हाताला ती चव आहे. कधीपासून तुम्ही हे vadapav बनवण्याची कला शिकलात आणि काय कधी वाटलं की आपण हे एकदम म्हणजे जबरदस्त करू शकतो?
मी पहिल्यांदा गावाकडं होतो, तर समजा मला इथं आता दोन ते अडीच वर्ष झाली इथं. तर मला समजा काकानं बोलून घेतलं की एक जा असं घरचे माणसं आहे तसं बाई होते, त्याच्यामुळं मग मी येऊन गेलो समजा इथं.
हा हा म्हणजे याच्या आधी पण तुम्ही हॉटेलिंगमध्ये vadapav वगैरे बनवत होतात की इकडं आल्यानंतरच बनवायला शिकलात?
नाही, माझं स्वतःच हॉटेल होतं गावाकडं, पण ते काही कारणास्तव मी बंद केलं ते.
हा,
मला ते परवडत नव्हतं. मग मी महिना 15 दिवस थोडं घरी राहिलो. तर मग नंतर मला एक माझा मावस मित्र आहे, मावस भाऊ म्हणून, त्यानं मला बोलावलं. ते म्हणजे असं असं आहे. मग ठीक आहे म्हणलं, करतो म्हणलं, काही अडचण नाही म्हणलं. मग मी आज आलो आणि सगळं शिकून गेलो.
बरं, हे आता तुम्ही जे vadapav बनवतात, बरोबर आहे की नाही, तर हे नेमकं हे जे पीठ आहे किंवा मग याला लागणारी जी आलूची चटणी आहे, हे सगळं चटणी वगैरे बनवताना कोणत्या कोणत्या गोष्टींचा तुम्ही विचार करतात की नेमकं एकदाच एकत्र बनवून ठेवतात की मग जसा जसा टप्पा संपेल तसं करतात, काय कसं
नाही, आमचं कसं राहतं, जसं लागेल तसं आम्ही बनवतो.
जसं लागेल तसं बनवतात?
हो, मग आज समजा तसं लागेल तसं बनवतो आम्ही. जर आता काही आता इकडे समजा आज पाहिला तर समजा संपत आलं, एक भगुन इकडे आलं, तिकडे तयारी लावून होत माणूस बनवायला.
हा, म्हणजे एक हे संपल्यानंतर तिकडं लगेच सुरू असं.
हो,
बरं, आता हे जे पाव वगैरे सगळे आहेत, हे जे पाव याच्यासोबत सगळे खायला एकदम खूप टेस्टी लागतात पाव, बरोबर आहे का नाही? तर हे पावही सगळे फ्रेश, म्हणजे प्रत्येक दिवसाला नवीन पद्धतीनं.
सगळं तेव्हा सकाळी जे आले ते संध्याकाळी परत फ्रेश राहतात. असं नाही केले सकाळी जो माल टाकला तो संध्याकाळी परत फ्रेश राहतो.
आणि आता हे जे तेल आहे, बरोबर आहे का नाही? हा, आता हे तेल आणि जो vada आहे, किती वेळभर साधारणतः तुम्ही त्याला गरम करता त्याच्यामध्ये की जी टेस्ट लागते, म्हणजे कुरकुरीतपणा येतो की तो काय नेमकी काय अशी एक स्पेशल स्किल आहे तुमच्यात की जी एकदम चव एकदा ज्या माणसाला लागली तर तो माणूस कायम एक वेळा नाही तर 2-3 वेळा परत रिटर्न येतो तुमच्याकडं, काय कारण आहे त्याचं?
नाही, ते काय म्हणते का, जसं जसं ते जसं ते आपण तसं ते टेस्ट लागत चालती.
टेस्ट लागत चाल.
हो.
काय मित्रा नाव तुझं?
सर खाऊ द्या. कैलास शिंदे.
कैलाश, वडापावची कशी आहे टेस्ट दाजी वडापावची?
छान आहे सर.
छान.
हो.
काय बरं, भरपूर सगळे वडापाव असताना नेमकं दाजी वडापावमध्ये काय वेगळेपण असं वाटतं की बाई सकाळ झाल्यानंतर एकदा तरी दाजी वडापावच्या वडापावने सुरुवात झाली पाहिजे, असं का वाटतं?
कारण की चव चांगली सर दाजी वडापावची, कारण की लवकरात लवकर अवेलेबल आहे, टेस्ट पण चांगली आहे.
टेस्ट पण चांगली.
हो.
म्हणजे खाण्यासाठी कसं वाटतं बरं एकदम हा वडा?
छान, एकदम छान.
कुरकुरीत छान वाटतं.
हो, मी रोज सकाळी येतो सर इथं.
रोज सकाळी?
हो सर.
बरं, वडापाव प्रत्येक वेळेला गरमच भेटतो की थोड्या वेळाने नंतर गरम वगैरे किंवा गार असं?
नाही सर, कधी बी एनी टाईम तुम्हाला गरम अवेलेबल भेटेल.
कधी पण या. बरं, काय मित्रा नाव तुझं?
नागेश शिरोळे.
नागेश या. सकाळी सकाळी एकदम छान वडापाव, क्या बात आहे. चटणी आहे हिरवी, ही लाल चटणी आहे. का बरं हाच वडापाव काय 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 सांगशील या वडापाव बद्दल?
हा वडापाव खूप टेस्टी आहे आणि खायला पण खूप छान आहे, चवदार आहे.
टेस्टी. काय वेगळं पण आहे बरं या वडापावमध्ये? आता तुझ्या तोंडाला पाणी सुटत आहे, मी तुला बोलतोय, पण तरीही मला सांग काय वेगळं पण आहे?
वेगळं पण म्हणजे एक असं छान टेस्ट आहे, म्हणजे दुसऱ्या वडापावपेक्षा ह्या याची टेस्ट थोडं चांगली लागते.
म्हणजे बघा, हा माझ्या मित्राला एकदम असं वाटतं की अरे अरे कधी बोलणं बंद करतात आणि मी कधी सकाळी सकाळी vadapav खाऊ वाटायला लागला त्याला.
पहिले वडापाव खाऊ वाटायला मला पहिले.
ही आहे दाजी वडापावची ओळख आणि जपली आहे त्यांनी त्यांची ही टेस्ट आणि चव. विजय दादा, वडापाव तुम्ही खाताय, जरा हा तोंडालाही पाणी सुटले तुमच्या.
हो, अगदी बरोबर.
काय सांगाल बरं या दाजी वडापाव बद्दल नेमकं?
दादा, दाजी वडापावबद्दल बोलायचं म्हटलं तर शब्द कमी आहेत. त्यांचा वडापाव खायला ॲक्च्युली मी उस्मानाबादमधून आलो आहे.
उस्मानपुऱ्यातून का बरं? उस्मानपुऱ्याला येताना तर भरपूर सगळे वडापाव आहेत, मग दाजी वडापाव का?
भरपूर वडापाव आहेत, वडापाव भरपूर आहेत, पण क्वालिटी तशी नाही आहे.
हा, क्वालिटी तशी नाही.
यांची क्वालिटीसाठी मी माझा मित्र दुबईला असतो, तो माझ्याकडे आला होता एक दिवस, त्याला मी एक खाऊ घातलं फक्त, तर तो कमीत कमी माझ्याकडे 10 वडापाव घेऊन गेला.
हा, 10 वडापाव घेऊन गेला.
म्हटलं माझ्या मित्रांना सुद्धा खाऊ घालतो.
वा वा वा.
यांची चव अगदी न्यारी आहे.
हे चटणी वगैरे कसं काय?
चटणी एकदम उत्तम आहे सर यांची.
वा वा.
माझं नाव शेख शकील शेख महमूद.
हा, मला असं वाटतं वरची दुकान तुमची आहे.
हा, राज मोबाईल कॉर्नर.
हा, राज मोबाईल कॉर्नर तुमची दुकान आहे. आणि येणारे हे सगळे काय दाजी वडापाव तर तुम्ही बघितलेला असेल, म्हणजे 1-2 वर्षामध्ये सगळ्यांच्या पसंतीस उतरलेला आहे. कधी केलाय का टेस्ट तुम्ही?
भरपूर वेळेस टेस्ट केला.
टेस्ट
हा, दररोज आमचा टेस्ट चालू राहतो.
म्हणजे सकाळी सकाळी आणि सुरुवात होते का?
हा, सकाळी 8 वाजता.
काय बरं एक वेगळं पण काय स्पेशालिटी आहे बरं दाजी वडापावमध्ये?
हे वडापावचं त्यांचा एकदम क्वालिटी चांगली आहे, खायला चवदार आहे.
जबरदस्त
और हा सर्विस बी चांगला आहे त्यांचा.
सर्व्हिस पण चांगली आणि टेस्ट पण भारी आहे.
हा हा.
काय नाव तुमचं?
माझं नाव जगन्नाथ भागाजी पारखे.
काय काय रिक्षा चालवतात का?
हो, रिक्षा चालू.
मग काय सकाळी सकाळी नाश्ता कुठे असतो?
नाश्ता इथं दाजी वडापाव रोड करतो, टेस्टी आहे एकदम.
टेस्टी आहे.
हो.
आता तुम्ही रिक्षा चालवतात, आपल्या शहरातल्या प्रत्येक परिसरात जातात, दाजी वडापावची काय अशी वेगळं आहे बरं, काय वेगळं पण आहे की हे वडापाव तुम्हाला इथंच खावं वाटतं, बाकीकडे दुसरीकडे?
हो. कारण इथं आहे ना ते एकदम साफसुथरा आणि चांगलं भेटतं.
स्वच्छता पण आहे, गरमागरम पण भेटतो आणि चव पण आहे.
स्वच्छता पण आहे. गरमागरम. हो, चव पण आहे.
तर दाजी, आम्हाला नेमकं सांगा, ही जी चटणी बनवतात तुम्ही, तर या चटणीची नेमकी काय प्रोसेस आहे, कशी बनवतात ही चटणी?
बटाटे उकडून घेतल्यानंतर त्याला बारीक चांगल्या प्रकारे बारीक त्याला ठेचून घ्यायचं.
हा.
एकदम असा बारीक झाला पाहिजे रवेदार मसाला. खाताना त्याला असं समजा एखादा असं खडा नाही लागला पाहिजे बटाट्याचा, त्या हिशोबाने त्याला बारीक ठेचून घ्यायचं. ठेचल्याच्या नंतर गरम गरममध्येच ठेचायचं, गरम पूर्ण गरममध्येच ठेचायचं, शिलून घ्यायचं, ठेचून घ्यायचं.
गरम मध्येच पूर्ण.
ठेचल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मसाला टाकायचा, जसं हिरवी मिरची, लसण, अद्रक, कोथिंबीर, कढीपत्ता, मोहरी. हा जो मसाला आहे हा पहिले अगोदर मिक्सरमध्ये ग्राइंड करून ते पूर्ण ग्राइंड करून घ्यायचं.
पूर्ण त्याला ग्राइंड करायचं,
ग्राइंड केल्याच्या नंतर त्याला कढईमध्ये टाकून तेल वगैरे टाकून त्याला फ्राय करून घ्यायचं.
म्हणजे ते त्याला पुन्हा फ्राय करायचं
त्याला फ्राय करायचं आणि त्याला फ्राय केल्याच्या नंतर तो मसाला आपण जे बटाटा बारीक केलेले आहे त्या बटाट्यामध्ये टाकायचा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं.
आणि त्याला मिक्स कर,
चांगलं मिक्स केल्याच्यानंतर मग त्याच्यानंतर चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकायचं.
म्हणजे मीठ आहे. बरं, मला एक सांगा, ही जी चटणी आहे तर खास म्हणजे तुमच्या वडापाव जेव्हा माणूस कोणी चव चाखतो त्याची, तर याची चटणी माणसाच्या कायम लक्षात राहते.
हो हो
त्यासोबतच तुम्ही पुदिन्याची चटणी पण बनवतात, तर ती पुदिन्याची चटणी नेमकी कुठल्या पद्धतीने बनवतात?
हो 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 हो. पुदिन्याची चटणी बघा सर, त्याच्यामध्ये पुदिना असतं, कढीपत्ता, कोथिंबीर आणि त्याच्यामध्ये थोडीशी पालक टाकावं लागते.
हा
पालक याच्यासाठी टाकावं लागते कारण त्याला घट्टपणा येतो. आणि पुदिना, फक्त पुदिन्याची कधी चटणी बनवली तर तिचा थोडासा कलर डाऊन डाऊन पडतो, ब्लॅक ब्लॅक कलर होतो असतो त्याचा.
हा हा. आणि एवढा हिरवा रंग कसा येतो बरं?
आणि तो हिरवा रंग आणण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी पालक टाकावं लागते.
हिरवा रंग येण्यासाठी पालक टाकावे लागते.
हो हो.
बरं, आणि त्याही सोबत जी दुसरी तुम्ही एक चटणी देतात, लाल लाल चटणी कशी बनवतात?
लाल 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 चटणी. लाल चटणी बघा सर, शेंगदाणे, त्याच्यामध्ये चपाटा मिरची असते.
अच्छा,
शेंगदाणे, चपाटा मिरची, शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे, ग्राइंड करून घ्यायचे, त्याच्यामध्ये लसण टाकायचं, चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि त्याच्यामध्ये लसण हा जास्त प्रमाणात टाकावा लागतो, कारण लसणामुळे त्या चटणीला एक प्रकारे चांगली टेस्ट येते.
एक चांगली चव. आता मला सांगा, हे सगळं झालं, आता हा झाली तुमची बेसन आवडी चटणी, पण या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जो बेसन वापरतो आपण, बेसन पीठ वापरतो आपण, तर ते बेसन पीठ कसं म्हणजे काय त्याचे दर्जा बघून तुम्ही तो विकत घेतात किंवा ते कुठून खरेदी वगैरे करतात?
हो हो. नाही, आमचं बेसन पीठ हे आम्ही म्हणजे प्रोविजन किराणा दुकानातूनच आणतो.
हा
आम्ही फोन केला का आपल्याला बेसन पीठ अवेलेबल होत असतं आणि शक्यतो चणा डाळीचंच बेसन पीठ असतं ते.
हा, चना डाळीचंच.
म्हणजे एकंदरीत दाजी वडापाव आज प्रत्येकाला आवडतो, येणारा जाणारा प्रत्येक जण थांबतो.
हो.
म्हणजे आपण सकाळी सकाळी यासाठी आलो कारण तुमच्याकडे अर्ध्या तासानंतर एवढी गर्दी होती की आपल्याला म्हणजे शक्य नसतं,
बोलायला म्हणजे बोलणं शक्य होत नाही समजा.
बोलणंही शक्य होत नाही, त्यामुळे आपण सकाळी सकाळी तुमच्याकडे आलो. पण मला एक सांगा की नेमकं या यशाचं गमक काय आहे आणि काय असं वाटतं की काय सिक्रेट असू शकतं तुमच्या हे वडापावची जी चव आहे प्रत्येकाला आवडती, नेमकं या जे आज तुम्हाला यश भेटलेलं आहे, ग्राहक तुमच्यावरती खुश आहे, तुम्ही जी सर्व्हिस देतात त्याच्याबद्दलही ग्राहक एकदम अगदी आपुलकीनं बोलतात, तर नेमकं काय वाटतं बरं याच्याबद्दल, नेमकं काय सिक्रेट असू शकते?
सिक्रेट म्हणजे सर असं असतं, आपण गिरायकाला नाराज करत नाही. जो जो गिरायक म्हणेल गरम द्या, गरम देतो. परत गिरायकाच्या आवडीनुसार गिरायकाला जे जे अवेलेबल करून द्यायचं असतं आपण ते ते अवेलेबल करून देत असतो. त्याच्यामुळं आपल्यासोबत आणि शक्यतो गरम दिल्यामुळे चव चांगली असल्यामुळे गिरायक आपल्याकडं जास्तीत जास्त प्रमाणात जोडलेले आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे दाजी या नावानं तुम्ही या परिसरात प्रसिद्ध आहात, तर तुमचं खरं नाव आम्हाला सगळ्यांना एकदा ऐकायला आवडेल. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव आहे अनिल गंगाधर आवटे.
अनिलजी आवटे यांचा हा व्यवसाय आहे. 2019ला त्यांनी सुरू केला होता आणि आज दाजी वडापावची चव या परिसरातील प्रत्येक जणाला आहे. एक वेळा जी व्यक्ती यांच्याकडे येते तर ते प्रत्येक वेळा जोडल्या जाते. ही खऱ्या अर्थानं दाजी वडापावची चव आहे आणि दाजी याच नावाने यांना ओळखले जातं. आपण पाहिलं की कशा पद्धतीने हा वडापाव बनवला जातो. चटणी असेल, पुदिना चटणी असेल किंवा मग लाल चटणी असेल, ह्या सगळ्या एकत्रित जेणेकरून वडापाव खाताना जो ग्राहक असेल त्याला कुरकुरीत वाटलं पाहिजे आणि टेस्ट पण लय झाली पाहिजे. तर मित्रांनो, वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया एका नव्या आठवणीसोबत. तोपर्यंत पाहत राहा न्यूज टापूचा हा स्पेशल शो ज्याचं नाव आहे टेस्ट लय भारी.